तुम्हाला सगळ्यांना मला परत एकदा आभार इच् आभार व्यक्त करू इच्छिते मी तुमचे. आज आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबरची संख्या ही आठशे पन्नास प्लस झाली आहे. म्हणजे ही खूप मोठी म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे. अर्थात तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आपण हे करू शकलोय आणि करतोय. चॅनल चांगल्या पद्धतीने ग्रो होतोय. पण याच्यासोबतच मला काही मेसेज येतात ज्यांनी नवीन यूट्यूब चॅनल चालू केलेत किंवा जे नवीन यूट्यूब चॅनल चालू करत आहेत अशा लोकांचे किंवा ज्यांचे शंभर दोनशे सबस्क्रायबर आहेत तर त्यांचे मला मेसेज येतात की ताई तुम्ही चॅनल कसं ग्रो करताय किंवा कसं काय म्हणजे सबस्क्रायबरची संख्या वाढते आणि काही काही जे व्हिडिओ टाकले जातात त्याला व्ह्यूज वगैरे येत नाहीत असं पण त्यांचं म्हणणं आहे. तर हो, एकदम बरोबर आहे. आता तुम्ही बघा, म्हणजे माझ्या चॅनलला अजून दोन महिने होय व्हायला वेळ आहे. अजून एक पाच दिवसांनी म्हणजे पंचावन्न दिवस झालेत माझ्या या चॅनलला चालू करून. तर त्याच्यामध्ये मी जवळ जवळपास दोनशे दहा प्लस व्हिडिओ टाकलेत. तुमचे एफर्ट्स, तुमची मेहनत आणि तुम्ही जे काही चॅनल ग्रो करण्यासाठी करताय ना तेच तुम्हाला यश मिळवून देणार आहे. इथं दुसरं कोणतंही रॉकेट सायन्स नाही आहे. खूप लोक व्हिडिओ बनवतात, फक्त तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघावे, व्ह्यूज त्यांना मिळाव्यात म्हणून ते लांबलचक व्हिडिओ बनवतात आणि तुम्हाला सांगतात की तुम्ही अशा पद्धतीने केलं तरच वाढेल, तुम्ही तशा पद्धतीने केलं तरच वाढेल. हे व्हिडिओ बघण्याऐवजी तुम्ही स्वतः तुमचं जर चॅनल ग्रो करताय तर तुम्ही स्वतः एफर्ट्स घ्यायला सुरू करा. तुम्ही दिवसातून एक व्हिडिओ टाकताय, दोन व्हिडिओ टाकताय, तुम्ही ट्राय करा की तुम्ही तीन चार व्हिडिओ टाकू शकता. आता कोणाचं म्हणणं आहे की व्हिडिओजला व्ह्यूज येत नाहीत किंवा व्हिडिओला लाईक्स येत नाही, नसतातच येत त्या सुरुवातीला. तुमचं जे काही चॅनल आहे हे जर नवीन आहे तर तुम्हाला लगेच व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला खूप साऱ्या लाईक्स येतील, खूप सारे व्ह्यूज येतील अशी अपेक्षा तुम्ही करूच शकत नाही किंवा करूही नाही. पहिल्यांदा पहिल्यांदा पन्नास शंभर व्ह्यूज ह्या प्रत्येकालाच येत असतात, त्या मलाही येत होत्या. आजही माझ्या व्हिडिओला तुम्ही बघा, काही व्हिडिओला खूप कमी व्ह्यूज येतात. तर हे ॲक्सेप्ट करूनच आपल्याला हा चॅनल ग्रो करायचा असतो. एका व्हिडिओला माझ्या कमी व्ह्यू आल्या म्हणून मी नाराज होऊन दुसरा व्हिडिओ बनवणार नाही किंवा त्याचा इफेक्ट, त्याचा इम्पॅक्ट आपल्या पुढच्या प्रोग्रेसवर पडणार असतो. त्यामुळं आपल्या व्हिडिओला लाईक नाही आल्या किंवा व्ह्यू नाही आल्या, लाईक किंवा व्ह्यू येणं हे यूट्यूबचं काम आहे. यूट्यूबवर हार्डवर्क करत राहणं हे त्या यूट्यूबरचं काम आहे. यूट्यूबरकडून अपेक्षा काय आहे की तुम्ही तुमचं हार्डवर्क करत राहा, तुम्ही तुमचं बेस्ट देत राहा. आता ए आयच्या मदतीने वगैरे जे लोक व्हिडिओ बनवत होते त्यांचा बाजार तर जवळपास बंदच पाडला यूट्यूबनी. त्यामुळं तुम्ही तुमची म्हणजे खरी जी काही खऱ्या गोष्टी दाखवा किंवा काही तुम्हाला त्याच्यातून प्रबोधन करता आलं तर करा. आता तुम्हाला माहिती आहे की Bhagyashri's व्लॉग हा जो आपला ब्लॉग आहे ह्याच्यामध्ये अन्न, वस्त्र, निवारा ह्या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत. अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण. तर आपण आरोग्य, शिक्षण आणि अन्न अशा तीन प्रकारचे व्हिडिओ पोस्ट करत असतो आणि दिवसातून तीन ते चार व्हिडिओ आपण पोस्ट करतो, कारण हा आपला स्वतःचा ब्लॉग आहे. आपण काय करतोय वगैरे खूप म्हणजे काही काही लोक तर काहीही टाकतात आणि प्रसिद्धीची अपेक्षा ठेवतात आणि तुम्ही बघताय की होतंयही ते प्रसिद्ध, पण आधी त्यांनाही त्यांच्या व्हिडिओला व्ह्यू मिळालेले नसतात. हे ॲक्सेप्टन्स आपल्याला ठेवायला लागेल की आपण प्रत्येक व्हिडिओ अपलोड केल्यानंतर आपल्याला खूप सारे व्ह्यू मिळणार आहेत का? अजिबात नाही मिळणार आहेत. मग आपण काय करायचंय तर आपण कुणाचे प्रत्येकाचे व्हिडिओ बघत बसायचे की ह्याने कसं चॅनल ग्रो केला, तो काय करतोय, ह्याच्याकडे काय ट्रिक आहेत का? अजिबात हे करायचं नाही. आपण आपले एफर्ट्स घेत राहायचे. आता माझा चॅनल आहे, मॉनिटाईज कधी होईल मला माहीत नाही. मी माझे एफर्ट्स घेतलेत. मी तुम्हाला सांगितलं की अवघ्या दीड महिना झालाय मला चॅनल सुरू करून आणि दीड महिना नाही, आता पाच दिवसांनी अजून दोन महिने होतील. तर ह्या दोन महिन्यामध्ये आपल्या चॅनलवरती आठशे पन्नास प्लस सबस्क्रायबर झालेत. यूट्यूब काय सांगतं की तुम्ही एवढे सबस्क्रायबर करा. मी तुम्हाला सांगेल की तुम्ही व्हिडिओ टाका, तुम्ही कंटेंट चांगला टाका, तुम्ही कंटेंट दर्जेदार टाका, हे सबस्क्रायबर तुम्हाला यूट्यूब मिळवून देतं. तुम्हाला कोणाचेही व्हिडिओ बघून स्पेशल एफर्ट्स घेण्याची गरज नाही किंवा वेगळं काही करायची गरज नाही आहे. तुम्ही जे मेहनत घ्यायची ना ती स्वतःच्या व्हिडिओवर आणि स्वतःच्या कंटेंटवर घ्या. आणि खरंच स्वतःकडे कंटेंट असेल तर नक्की यूट्यूब चॅनल चालू करा. फक्त कुणीतरी उसनं मोटिवेशन देऊन आपल्याला सांगितलंय की यूट्यूबवर काम केल्याने ह्याला ही भेटलं आणि त्याला ते भेटलं, ह्याने गाडी घेतली, हे तात्पुरतं टिकत नसतं. तुमच्याकडे जर खरंच कंटेंट असेल ना तर तुम्ही यूट्यूबचं चॅनल चालू करायला काहीच हरकत नाहीये. खूप महिला खूप महिला भगिनी येतात, त्यांच्याकडे खूप टॅलेंट आहे. तुमच्याकडे तुम्हाला शिवणकाम जमतंय, तुम्ही करू शकता ना. काही कामं तुम्ही लाईव्ह करू शकता, काही तुम्ही तुमचे म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून टाकू शकता, रेकॉर्डेड व्हिडिओ किंवा असं प्रत्येकच आहे. काही पार्लरचं वर्क आहे तर तुम्ही टाकू शकता ना. आणि लाईव्ह केल्यामुळं फायदा काय होतो, यूट्यूबरला लाईव्ह केल्याने सबस्क्रायबरची संख्या वाढायला मदत होते. आणि नेमकं आपलं आपल्याकडून ह्याच्या उलट घडतं. आपण कशाला प्रेफरन्स देतो तर आपण आयते व्हिडिओ बनवून अपलोड करायला प्रेफरन्स देतो. तुम्ही थोडंसं डेअरिंग आणा ना की नाही हे मी करू शकते किंवा हे मी करू शकतो, आहे माझ्याकडे हे स्किल, तर मी ते टाकेल, मी ते जगाला देईल, माझ्या माझ्याही ज्ञानात भर पडेल, जगाच्याही ज्ञानात भर पडेल. आणि यूट्यूबचा प्रवास हा खरंच खूप सोपा आहे. ज्यांना ज्या महिलांना ज्या भगिनींना संधी भेटल्या नाही आहेत ना त्यांच्यासाठी संधी भेटायचा हा खूप छान प्लॅटफॉर्म आहे. कुठलंही काम असू द्या, तुमच्यासाठी कोणतंही काम छोटं नसतं, कोणतंही काम मोठं नसतं.
तुमच्याकडे जर स्किल आहे तर ते तुम्ही जगाला द्यायलाच हवं. आणि मग तुम्ही फक्त मनात संकोच बाळगू नका, मला हे जमेल का, मला हे नाही जमणार. प्रत्येकजण चुकतच असतो. आणि तुम्हाला असं वाटतं का की इथं यूट्यूबवर प्रत्येकजण आपल्याला ओळखत असतो? आणि असेल तर असेल, आपण आपलं स्किल द्यायचं काम करायचंय ना. आपण जे आपल्याला चांगलं जमतंय ते इतरांना द्यायचा प्रयत्न करायचा आहे. त्यातून आपल्याला काही नाव मिळणार असेल, त्यातून आपल्याला काही आयडेंटिटी मिळणार असेल, तर ह्याच्यात वाईट काहीच नाहीये. हां, वाईट कधी आहे की तुम्ही काहीही फालतू कंटेंट टाकताय लोकांचं विनाकारण एंटरटेन होण्यासाठी, तर ते चुकीचं आहे. पण आपल्याकडे एखादं कौशल्य आहे आणि आपण ते जगाला देत, आपल्याला ते यूट्यूबच्या माध्यमातून देता येतंय, तर आपण ते द्यायला काहीच हरकत नाहीये. म्हणजे खूप महिला भगिनी आहेत की त्यांच्याकडे आहे असं स्किल. मला काही म्हणजे मैत्रिणींचे मेसेज वगैरे येतात की मग कसं यूट्यूब चॅनल चालू करायचं, मग होईल का ग्रो, भेटतील का मला सबस्क्रायबर किंवा व्ह्यूज येतील का व्हिडिओला, आणि नाही येत नवीन नवीन ताई आम्ही म्हणजे दोन चार महिने झाले चॅनल ओपन केलंय, रोज एक एक व्हिडिओ टाकतो, पण मग तुमचं कसं काय ग्रो झालं? तर मी तुम्हाला सांगेल की मी आत्ताच सांगितलं दोन महिने व्हायला बाकी आहेत अजून. माझे दोनशे दहा प्लस व्हिडिओ मी अपलोड केलेत किंवा शॉर्ट अपलोड केलेत. आणि कोणत्या तरी एकाच कॅटेगरीमध्ये काम करायचंय असं पण नाहीये. आपल्याला नंतर व्हिडिओचे व्ह्यूज पण हवे आहेत आणि शॉर्टचे व्ह्यूज पण हवे आहेत, तर दोन्ही कॅटेगरीमध्ये काम करायचंय. त्यामुळं लोकांचे व्हिडिओ बघून स्वतःचा वेळ वायाला घालवण्यापेक्षा आपण स्वतःचे व्हिडिओ बनवायला प्राधान्य देऊया. आपण जेवढे व्हिडिओ अपलोड करू त्यातल्या शंभर व्हिडिओ, समजा आपण दोनशे व्हिडिओ बनवले, त्यातल्या पन्नास व्हिडिओला व्ह्यू खूप जास्त चांगले आले आणि दीडशे व्हिडिओला व्ह्यूज नाही आले, तर त्याच्यामध्ये नाराज होण्यासारखं काही नाही आहे ना. म्हणजे हे अपेक्षित आहे ना, तुमचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला हजारमध्ये मिलियनमध्ये लाईक्स देईल अशी अपेक्षा करणं पण चुकीचं आहे. आणि खरंच कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची असते की तुम्ही किती कन्सिस्टंटली टाकताय. रोज एक व्हिडिओ टाकताय तर तुम्ही तीस दिवसाचे तीस व्हिडिओ टाकताय, मग तुम्ही एवढे स्लोली चालताय तर यूट्यूब पण तुमच्यासोबत स्लोली चालेल ना. मग तुम्ही जर ग्रो व्हायचं ठरवलं असेल आणि तुम्ही तेवढं डेडिकेशन देऊ शकत असाल, तुम्ही चार पाच व्हिडिओ टाकले तर बघा, ते पाच व्हिडिओ रोज टाकले तर म्हणजे तीस दिवसाचे एकशे पन्नास व्हिडिओ होतील ना. मग हे याच्यामधून संधी आहे की ग्रो करायची. आणि ज्या माझ्या खेड्यापाड्यातल्या भगिनी येतात, मला बोलता येत नाही, मला बोलता येईल का, मला सांगता येईल का, अजिबात संकोच बाळगू नका. एक गावातली किंवा म्हणजे आसपासची पन्नास शंभर लोक सोडली तर इथं आपल्याला कोणी ओळखत नसतं आणि ही रिॲलिटी आहे. आणि ओळखत असेल तरी ओळखत असेल, आपण आपल्या प्रगतीसाठी प्रयत्न करतोय. जेव्हा आपण आपल्या प्रगतीसाठी प्रयत्न करत असतो, सगळ्यात पहिलं पहिली गोष्ट असते की आपल्याला नावं ठेवली जातात, बरोबर ना? हां, मग ते घडणारच आहे आणि ते प्रत्येकासोबत घडलेलं आहे. मग तुमच्यासोबत काय वेगळं घडणार आहे का? नाही. रिकाम टेकडा आहे किंवा त्याला काम नाही आहे असं म्हणून तुम्हाला म्हणतील लोक, म्हणू द्या, काय फरक पडतो, त्याचे पण तुम्हाला पैसे मिळणार आहेत ना. म्हणजे प्रत्येक गोष्टीला सकारात्मक बाजूने कसं बघायचं हे आपल्या हातात आहे ना. तर मग नावं ठेवतील ठेवू द्या, आपण आपलं काम करत राहायचं, आपण व्हिडिओ बनवत राहायचे, व्हिडिओ टाकत राहायचे आणि लोकांचे व्हिडिओ बघत वेळ वायाला घालवण्यापेक्षा आपण स्वतःचे व्हिडिओ तयार करण्यामध्ये, चांगला कंटेंट देण्यामध्ये, माहितीपूर्ण म्हणजे चांगली माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये, जर ग्रामीण भागात असाल तर ग्रामीण भागातली माहिती शहरापर्यंत पोहोचवा, तुम्ही शहरातले असाल तर शहरातली माहिती ग्रामीण भागापर्यंत पोहोचवा. सोशल मीडियाचा उद्देश हाच आहे. आणि आता पहिल्या काळी फक्त जो पिक्चरमध्ये जात होता तोच फेमस होत होता, तोच हिरो होत होता, तोच हिरोईन होत होती. हे यूट्यूबने बंदच केलं ना, हिरो आणि हिरोईन नाही, आता यूट्यूब आणि यूट्यूबर असं झालंय. म्हणजे तुमची एक आयडेंटिटी बनते त्यांनी, तर मग तुम्ही कष्ट घ्यायला काहीच हरकत नाहीये. आणि ज्यांना पण चॅनल ग्रो करायचं आहे, याच्यामध्ये कोणतंही रॉकेट सायन्स नाही. मी परत एकदा सांगेल, कन्सिस्टन्सी महत्त्वाची आहे, हार्डवर्क महत्त्वाचं आहे आणि रोज उठून चांगले चांगले व्हिडिओ टाकायचे. चार पाच व्हिडिओ टाका, तुमचा चॅनल ग्रो झाल्याशिवाय राहणार नाही. व्ह्यूज नाही येणार, नाही येणार आहे पहिल्यांदा. खूप व्हिडिओला व्ह्यूज येतील ह्याची बिलकुल गॅरंटी नाही आहे. नाही आले तर नाही आले. आपलं काम काय आहे, यूट्यूबने काय सांगितलंय, तुम्ही व्हिडिओ टाका, त्याला किती व्ह्यू द्यायचे, कसे मिळवून द्यायचे हे ते बघतील ना, त्यांचा प्लॅटफॉर्म आहे. फक्त आपल्याकडे कंटेंट असेल तर तुम्ही नक्की चॅनल चालू करा, नक्की ग्रो करा. आणि मग मी तुम्हाला परत एकदा खूप खूप धन्यवाद देऊ इच्छिते की तुम्ही मला एवढा चांगला रिस्पॉन्स दिलाय आणि अवघ्या दोन महिन्यात म्हणजे आठशे पन्नास प्लस, म्हणजे खरंच मा जेवढं तुमचे आभार मानावेत तेवढे कमीच आहेत की ऑडियन्सशिवाय काही नाही आहे जगात. अमिताभ बच्चन अख्ख्या जगात प्रसिद्ध आहेत ना ते ऑडियन्समुळेच, कारण ऑडियन्सचं खूप जास्त प्रेम आहे, असंच आहे. तर तुम्ही जे काही मला सपोर्ट केलाय, करताय, तो मी कधीच विसरण्यासारखा नाही आहे. आणि मी लाईव्ह करण्याचं कारण पण हेच आहे की हे व्हिडिओ माझी आठवण म्हणून किंवा चॅनलच्या सुरुवातीचा प्रवास, मॉनिटाईज होण्याच्या आधीचा सुरुवातीचा प्रवास म्हणून हे व्हिडिओ आयुष्यभर लक्षात राहणार आहेत. तर मी ज्यांच्याकडे टॅलेंट आहे, ज्यांच्याकडे स्किल आहे, त्या महिलांना असेल किंवा काही मुलंही असतील, माणसंही असतील की ज्यांना हे चॅनल चालू करायचे, त्यांना सांगेल की तुम्ही नक्की चॅनल चालू करा, तुमचा जर कंटेंट आहे तर. आणि अशा पद्धतीने ग्रो करा की तुम्ही हार्डवर्क करत राहा, शंभर टक्के चॅनल ग्रो होतो. आता मी मी कसे मिळवलेत किंवा मी कसं हार्डवर्क करते हे मी तुम्हाला सांगितलंय. तर तुमचे पण काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करा, मी नक्की उत्तरं देईल. धन्यवाद पुन्हा एकदा सगळ्यांना. आणि आज आपण एक म्हणजे शॉर्ट अपलोड केला होता ब्लॅक कॉफीविषयी. तर असं होतं की जी ब्लॅक कॉफी आहे ही खूप लोकं म्हणतात, काही लोकं म्हणतात ब्लॅक कॉफी प्यायला पाहिजे, काही लोकं म्हणतात ब्लॅक कॉफी नाही प्यायला पाहिजे. ब्लॅक कॉफी प्यायला पाहिजे पण ती एक ते दोन कपच प्यायला पाहिजे, म्हणजे त्याचा अतिरेक नको आहे तीन ते चार वगैरे, कारण त्याच्यामध्ये जे कॅफेन असतं ते काही प्रमाणातच आपल्या शरीराला चांगलं आहे, जास्त प्रमाणात कॅफेन आपल्याला चांगलं नाही आहे. त्यामुळं आपण कॅफेन नक्की घ्यायचं आहे पण ते काही प्रमाणातच घ्यायचं आहे, एक ते दोन कप. तर स्टे हेल्दी आणि सुखी राहा. धन्यवाद.